उद्या आहे हरतालिका आणि उद्याच्या हरतालिकेची एवढी गडबड चालू आहे. ब्लाऊज एवढे द्यायचे आहेत, ज्यांचे झाले तेही येत आहेत आणि ज्यांचे अर्धवट चालू आहे तेही येत आहेत. सगळ्यांचा गोंधळ. त्याच्यामध्ये आले आपले एक जळगावच्या सबस्क्रायबर भेटायला, मायलेकी आल्या होत्या. छान वाटलं मला गर्दीत. <laughs> नेमके त्या गर्दीत आल्या आणि काउंटरला उभं राहिल्या आणि मी म्हटलं बोला, तर म्हणे आम्ही काहीही घ्यायला नाही आलेलो, तुम्हाला भेटायला आलोय.
प्रिन्सेस कट कटिंग म्हटलं आणि त्याहून जास्त मोठी साईज म्हटलं की प्रत्येकीला अगदी धडकी भरते, घाबरायला होतं. तर अजिबात घाबरू नका. इकडे बघा, एक्केचाळीस ते बेचाळीस साईजचा प्रिन्सेस कट कटिंग केलेला आहे. आता कटिंग करायच्या वेळेला व्हिडिओ नाही बनवता आला, लाईट नव्हती आमच्याकडे, सो कटिंग झालं आणि लाईट आली. तर इकडे उंची पंधरा इंच आहे, गळा अकरा इंचाचा आहे. तर एक्केचाळीस ते बेचाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी शोल्डर किती घेतलेले आहे बघा, साडेपाच इंच शोल्डर घेतलेले आहे, कारण गळा डीप आहे आणि ब्रॉड पण आहे. तर गळा छोटा असेल तर तुम्ही ते सहा इंच शोल्डर घेऊ शकता, पण इथे सव्वा साडेपाच इंचामध्ये ही शोल्डर भरपूर होते. साडेपाच इंच शोल्डर घेतलेले आहे. सहा इंच सव्वा सहा इंच मुंडा घ्यायचा आहे, सव्वा सहा सुद्धा चालेल. मी ते सव्वा सहा इंच मुंडा घेतलेला आहे आणि सहा सुद्धा चालेल जर दंड फॅटी नसतील क्लायंटचे तर. हा जो पार्ट आहे गळ्याचा रुंदी तो अडीच इंच घेतलेला आहे आणि टक्स आपली जी आहे रेग्युलर पॉईंटमध्ये ती घेतलेली आहे. हे झालं बॅक साईडचं कटिंग. फ्रंट साईडचं कटिंग म्हणजे प्रिन्सेस कटला घाबरणारी गोष्ट, पफ येईल की नाही, ह्याचा व्यवस्थित प्रिन्सेस कट बसेल की नाही, चपटा तर नाही होणार ना, ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती तुम्हाला सोल्युशन सांगते. जे तुमचं मेजरमेंट आहे ते मेजरमेंट घ्यायचं आहे, छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आणि पुढे इथे एक इंच वाढवायचा आहे, प्लस मार्जिन घ्यायचं आहे. परत इकडे तुम्ही जो काही एक इंच वाढवता पुढच्या साईडला तो वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे सुद्धा दोन इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे एक्स्ट्राचं, म्हणजे कमरेचा चौथा भाग प्लस टक्सचा मार्जिन प्लस दोन इंच घेऊन पुन्हा दोन इंच वाढवायचा आहे. हे तुम्हाला सविस्तर हवा असेल तर लॉंग व्हिडिओ आपले आहे त्याच्यात तुम्ही पाहू शकता. आणि इकडे टक्स पॉईंट काढताना आपला हा बस्ट पॉईंट जो आहे तिथून खाली साडे अकरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे, कारण बिग साईज प्रिन्सेस कट आहे त्यामुळे साडे अकरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. हा पार्ट आपल्याला चार इंच ते सव्वा चार इंच घ्यायचा आहे आणि पुढचा हा जो मधला भाग आहे, मधला पार्ट तो इथे दोन इंचावरती कटिंग करायचा आहे. दोन इंच सव्वा दोन इंच सुद्धा चालेल आहे. बघा कटिंग केलेला पार्ट आहे तो तुम्हाला दाखवतेय. सव्वा दोन इंचावरती कटिंग केलेला आहे, म्हणजे ह्याला पफ छान बसेल. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रिन्सेस कट कटिंग करताना मोठ्या साईजचा या शोल्डर आणि मुंड्याचा चार्ट जर तुम्हाला शक्य झाल्यास मी तुम्हाला सेंड करेन किंवा शेअर करेनच, पण तोपर्यंत या गोष्टी आहेत, कारण सणासुदीचे दिवस चालू आहेत आणि तुम्हाला जर अशा मोठ्या साईजचे ब्लाऊज आले तर कुठे प्रॉब्लेम होऊ नये, अडचण होऊ नये, त्यासाठी हा जो मेजरमेंट आहे तो शेअर केलेला आहे. आता ह्याची स्लीव्ज आहे, स्लीव्ज नॉर्मली ही कटिंग केलेली आहे, याच्यामध्ये सुद्धा डिझाईन आहे आणि वरती पफ द्यायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा कटिंग कसं आहे तो सेपरेट व्हिडिओ सांगेलच. सो तुम्हाला अजून याच्यामध्ये काही क्युरीज असतील मोठ्या साईजच्या प्रिन्सेस कटमध्ये कमेंट सेक्शनला कमेंट करू शकता, त्या पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल.
कट टू कट बसला याची डिझाईन वगैरे सगळी.
हो ना, आणि मला असं जरा बारीक वाटते, मला वाटतं जरा चांग- चांगला दिसेल शेपला.
हम्म. नाही, ऍक्च्युली तो सॉफ्ट आहे ना कपडा आणि असा म्हणजे कडक राहत नाहीये सॉफ्ट असल्यामुळे.
हा. कडक. ही अस्तरचा शिवला असतो ना, खूप फ्लफी होतो मग तो.
जास्त नसतं झाला कारण सॉफ्ट आहे ना तो, त्याच्यामुळे.
हा, तेच.
जाड असला ना कपडा की मग होतो. ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर ह्या ड्रेस शिवला होता. क्लायंटला काहीशी अशी पॅन्टची डिझाईन हवी होती, खाली पफ आणि पट्टी हवी होती आणि वरती इलॅस्टिक. सुंदर असा लूज पॅटर्नमध्ये हा कफ्तानी, अफगाणी कफ्तानी जो सलवार आहे तो रेडी झालेला आहे.
हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि छोटासा एक मिनी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. सरप्राइझिंगली मला हे सरप्राईज मिळालेलं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून म्हटलं व्हिडिओ तर काढायलाच लागतोय. इकडे बघा, आमचं उद्या हरतालिकेचं काम चालू आहे. <laughs> आमच्या दोन्ही महिना बिझी आहे तिकडे मागे. आमच्या शॉपमध्ये सुद्धा पसारा खूप पडलाय. अर्धवट ब्लाऊज चालू आहे, अर्धवट साडी चालू आहे. क्लायंट आलं ब्लाऊज न्यायला आणि साडी गायब होत्या. साडीवाली मॅडम आत्ता न्यायला आली आहे. आणि या सगळ्या गोंधळामध्ये काउंटरला दोन लेडीज येऊन थांबल्या. म्हटलं आता देवा ह्यांचं काय राहिलंय. <laughs> तर त्या काही घ्यायला नव्हत्या आल्या, त्या आपल्या सबस्क्रायबर आहेत आणि त्यांच्या मुलगीसोबत भेटायला आले. त्या ताई इथं राहतात आणि त्यांची मम्मी जळगाववरून आलेले आहेत भेटायला आपल्याला.
जळगाव खानदेश.
तर छान आहेत, गोड आहेत दोघी मायलेकी. <laughs> त्या मावशींना म्हटलं की आपण छोटासा एक व्हिडिओ काढूया का, तर म्हटलं हो, लगेच तयार झाला. मुलगीने जरासे नखरे केले <laughs> पण मावशी लगेच तयार झाल्या. दोघी खूप गोड आणि खूप सुंदर आहेत. तुमच्याशी त्यांना गप्पा मारत आणि भेटवते. जळगाववरून ते आले ते एकीकडे आणि आपल्या तळेगावला त्यांच्या कामानिमित्त आलेत म्हणून त्या आपल्याला भेटायला आलेत. सो चला आपण त्यांच्याशी आहेत त्या पहिल्या मावशी, मावशींना भेटूया.
तर या
<laughs>
हाय.
बोला, बिंदास बोला, माझ्याशी बोललात तशा.
मी जळगावहून आलेली आहे. मला मी यांचे रोज व्हिडिओ पाहायची, मला यांना भेटायची खूप इच्छा होती. मग माझ्या मुलीकडे आली मी तळेगावला, मग तिला म्हटलं मला घेऊन चाल त्यांना भेटायला, मग ती घेऊन आली आहे आज मला इथे.
नाही म्हणजे नाही का छान. आणि दोघींचा योगायोग काय, ब्लॅक ब्लॅक घातले, ब्लॅक क्वीन आहेत दोघी पण.
छान. हो. हो.
या त्यांची मुलगी.
आणि माझी मम्मी खूप खूप मोठी फॅन आहे, म्हणजे मी पण आहेच, पण मम्मी जास्त बघते.
नाही आता हा आपण भेटतच राहू.
आणि मी पण माझ्या
हा,
नाही
घरच्या घरी आहे, माझं शॉप म्हणजे घरी सगळं करते
म्हणजे आईचं पण शिलाई काम असतं त्याच्यामुळे.
तुम्हीही केलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला माहिती, अजूनही करतात त्या,
करते हा हा अजूनही करते
म्हणजे आ-
म्हणजे बेस्ट
सर्व
आहे.
अजूनही करतात, हे सॅल्यूट आहे.
सर्व घागऱ्यापर्यंत पूर्ण सगळं असं.
आणि ते तुमचे बघून अजून जास्त तिला हे होतं, छान वाटतं व्हिडिओ बघून.
हा छान वाटतंय.
म्हणजे
नका हो आता आराम करा.
पूर्ण रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत मी व्हिडिओ बघते, दुपारी टाइम नाही भेटला
व्हिडिओ बघते तुमचे,
अरे वा
तर.
दुपारी वेळ नाही भेटत म्हणून.
छान आहे की असेच व्ह्युअर्स आपल्याला पाहिजेत.
आणि मेन म्हणजे यांचं चॅनल खूप छान आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण म्हणजे हे जरा तुम्ही त्यांच्या चॅनल
खूप छान आहे.
समोरासमोर भेटल्यासारखं,
हा भेटल्याचं
भेटल्यावर खूप जसा त्या व्हिडिओमध्ये दिसतात तशाच खूप छान
बोलल्यासारखं.
तसंच
आहे.
Thank you
बोलणं पण खूप गोड आहे असं एकदम.
मस्त, खूप छान आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करत राहा.
thank you.
छान वाटलं या दोघींशी गप्पा मारून.
आम्हाला खूप आणि आम्हाला पण खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
छान वाटलं भेटून.
अशाच नाही नाही आहे असतं नऊ वाजेपर्यंत, साडेआठ नऊ पर्यंत असतं सीझन.
म्हटलं दुकान आहे की नाही बा उघडा जसं त्याच्यामुळे.
आता काम चालू आहे त्याच्यामुळे एवढा वेळ असतो.
हां, नाही तसं दिल म्हटलं साडेनऊच्याही पुढे असतं का त्यांचं दिवाळीत वगैरे खूप राहतं.
ते तरी अकरा बारा आतून शटरला बाहेरून लॉक घालून आम्ही आतून काम करतो.
हां, हां, मी बघते पूर्ण व्हिडिओ.
हो, तेच आईला तेच खूप हे होतं की इतकं छान कसं सगळं
घरचं पण सगळं,
नाही पण छान वाटलं.
सगळं मॅनेज करता.
यांच्यासारख्या आपल्याकडे एक्सपिरियन्स आहेत त्यांना खूप आणि त्या
घरचं पण सगळं. हा ना, घरचं पण तुम्ही सगळं व्यवस्थित मॅनेज करता बिलकुल सगळं.
आई मला तेच सांगते, त्या सगळं इतकं मॅनेज करता, मला
सगळं.
नाही नाही मॅनेज करताय म्हटलं मी बघा हात माझा खुशी संभली नहीं जा रही मेरे से.
प्रश्न पडतो कसं करता. मॅनेज करायची सवय.
तर छान वाटलं या मावशींशी आणि या ताईंशी भेटून.
आम्हाला पण खूप छान वाटलं.
छान वाटलं या दोघींशी गप्पा मारून. आम्ही तिघीही एकासोबत फ्रेममध्ये येऊ दे. आणि तुम्ही जवळपास असाल किंवा तुमच्या पाहुण्यांच्या घरी आल्यानंतर किंवा कुठे नातेवाईकांकडे आल्यानंतर माझ्या जवळपास
नक्की भेट द्या.
नक्की भेट द्या.
जवळपास असाल तर खरंच आपल्या शॉपमध्ये या, भेटा. मला छान वाटतं, आनंद वाटतं की माझी माणसं कुठेतरी मला भेटायला आले असं वाटतं.
हो, आणि इतक्या दुरून येता.
आणि यांच्याकडून आशीर्वाद आपल्याला नेहमीच मिळतात. हो, एवढ्या लांबून आल्याचं खरं कौतुक आहे.
पाहुण्यांना भेटून छान वाटलं. पाहुणे गेल्यानंतर पुन्हा आपलं काम चालू झालं, कारण हे ब्लाऊज न्यायला खूप अर्जंटमध्ये क्लायंट येते, कारण त्या ऑलरेडी आल्या होत्या पण थोडंसं इनकम्प्लीट होतं. काउंटरला क्लायंट होत्या, सगळी धावपळ आहे. हरतालिकेच्या आदल्या दिवशीचा हा व्लॉग शेअर करते, त्यामुळे त्यांना म्हटलं तुमच्या पूजेची काही स-, खरेदी असेल, काही साहित्य घ्यायचं असेल तर ते तुम्ही शॉपिंग करून या. तोपर्यंत आपला थोडासा राहिलेला ब्लाऊज आहे तो कंप्लीट होतोय. आता याचं मेन काम जे होतं हुकलुकचं ते ऑलरेडी सुनीता करून गेली होती जाताना. हा ब्लाऊज झाल्यानंतर हुकलुकचं काम करायला दिलं होतं फिनिशिंगचं. बाकीचं काम रेडी होतं, स्लीव्ज करायचे होतं, त्या मी म्हटलं आता फायनली त्या स्लीव्ज केल्या की हे, अ, हँडओव्हर करता येईल क्लायंटला. तोपर्यंत क्लायंटचा कॉलवर कॉल येत होता, त्यांना म्हटलं थोडासा धीर धरा ना, कारण काम थोडंसं आपलं हे अवघड आहे, ते पटकन होणं आहे. त्यांना ही डिझाईन हवी होती पूर्ण बॉर्डर दंडाला, पण ॲक्च्युली बॉर्डर छोटी होती त्यामुळे फक्त आपले दंडघेर आहे तिथपर्यंत थोडीशी ही बॉर्डर येत होती. सो छान वाटतोय हा स्लीव्ज. हा स्लीव्ज कसा कटिंग केला, कसा स्टिच करायचा आहे किंवा कसा स्टिच करते हे तुम्हाला जर हवा असेल व्हिडिओमध्ये तसं कमेंट करा, तो व्हिडिओ मी शेअर करते. आता घाई गडबडीमध्ये सविस्तर सांगत बसली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी जस्ट तुम्हाला हा मी एक याचा फास्ट फॉरवर्डमध्ये का होईना झलक दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात थोडंफार आलं तरी याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास तो पाहिल्यानंतर प्रॉपर स्लीव्ज तुम्हीही बनवू शकता. कारण कसं आहे, घाई गडबडीमध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप अवघड होतं. तुम्ही जर बिझनेस सांभाळत असाल, शॉप सांभाळत असाल, तुम्हाला या गोष्टी माहीत आहेत. आता इथे बघा, हा जो नेटचा कपडा आहे त्याच्यामध्ये मेन कपडा मार्जिन दिसत होतं स्लीव्जला, म्हणून याच्यावरती टीप मारून घेतली, ज्यामुळे आपलं काम अजून फिनिशिंगनी होते. स्लीव्जला परफेक्ट पफ आलेला आहे, परफेक्ट हवी तशी डिझाईन आलेली आहे. आता बारी येते ती फिटिंगची, कारण एकदा फिटिंग झालं की क्लायंट आले की चालेल, मग त्यांना हे देता येईल. पण क्लायंट हे ब्लाऊज होता होता आलेच म्हणायला लागेल, कारण आलेले पाहुणे त्यांच्याशी सुद्धा गप्पा मारणं गरजेचं होतं आणि त्या ताई आणि त्या मावशी खूप छान गप्पा मारत होत्या. सगळ्या गोष्टी आम्ही सविस्तर बोलत होतो. असं वाटतं की खूप जुनी आपली ओळख आहे आणि कुठून तरी खूप वर्षांनी आपण भेटलोय. सो छान वाटतं आपली लोकं आपल्याला भेटायला आले की. त्याच्यामध्ये त्यांनाही असं वाटत होतं की तुमचं काम थांबलंय, तुम्ही करत राहा. पण कसं आहे, समोर माणूस उभा आहे, आपल्यासाठी तेवढा लांबून आलेला आहे आणि त्यावेळेला आपण काम करत बसणं म्हणजे थोडंसं ते योग्य वाटत नाही. मग त्यांच्याशी गप्पा मारल्यानंतर हे ब्लाऊज रेडी केलं आणि त्याच्या अगोदर जे ब्लाऊज रेडी केलं होतं ते न्यायला क्लायंट आलेला आहे. तिने सुद्धा कॉल केला पण मी उचलता आला नाही, मला बिझी होते बहुतेक, मी शूटला लावलेला मोबाईल त्यामुळे. तरीही ती घाबरत घाबरत आली. म्हटलं माहीत नाही शॉपवरती ताई असेल तर ब्लाऊज मिळेल म्हटली. खूप सुंदर असा हा सुद्धा ब्लाऊज हिचा तयार झालेला आहे. अगोदर दाखवला तो मेजरमेंटचा होता आणि हा आपण शिवलेला आहे. प्रिन्सेस कट आहे, पुढे पंचकोनी गळा आहे, थोडासा डीप आणि ब्रॉड आहे आणि पाठीमागे यांनी आपण पानगळा केलेला आहे. आत्ता आज शिवलेल्या ब्लाऊजमध्ये हा तिसरा चौथा ब्लाऊज आहे वरती पफ स्लीवचा, कारण इतका ट्रेंड चाललेला आहे या ब्लाऊजचा, इतकी फॅशन आहे या डिझाईनची की सगळ्यांनाच क्रेज आहे या पॅटर्नचं.
उद्या आहे हरतालिका आणि उद्याच्या हरतालिकेची एवढी गडबड चालू आहे. ब्लाऊज एवढे द्यायचे आहेत, ज्यांचे झाले तेही येत आहेत आणि ज्यांचे अर्धवट चालू आहे तेही येत आहेत. सगळ्यांचा गोंधळ. त्याच्यामध्ये आले आपले एक जळगावच्या सबस्क्रायबर भेटायला, मायलेकी आल्या होत्या. छान वाटलं मला गर्दीत. <laughs> नेमके त्या गर्दीत आल्या आणि काउंटरला उभं राहिल्या आणि मी म्हटलं बोला, तर म्हणे आम्ही काहीही घ्यायला नाही आलेलो, तुम्हाला भेटायला आलोय. <laughs> त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारला, छान वाटलं. छान होत्या त्या मावशी, जॉली होत्या एकदम, गप्पा मारायला छान होत्या, त्यांची लेक पण छान होती. तर त्यांच्याशी गप्पा झाल्या आणि तोपर्यंत हे क्लायंट होतं, क्लायंटची साडीच भेटत नव्हती, इतकी सुंदर साडी. ब्लाऊज होतं इकडे माझं शिवायचं चालू आहे आणि क्लायंट मग आपली साडी साडी शोधते आतमध्ये येऊन. चार साड्या होत्या, तीन भेटल्या आणि एक भेटतच नव्हती, जी की ही, आणि हीच त्यांना उद्या लागते हरतालिकेसाठी. अख्खे स्टोननी भरलेली बॉर्डर आणि ही साडी आहे. फॉलला गेली होती आणि ॲक्च्युली फॉलवाली मॅडम जी सकाळी यायची होती ती आलीच नव्हती पावसामुळे, तर त्या मॅडम गेल्या आणि ही साडी आलेली आहे फॉल पिकोवरून. त्या साडीचं हे ब्लाऊज आहे. आता गंमत अशी आहे, कितीही चिजनची घाई गडबड असो, गोंधळ असो, डिझाईनमध्ये कॉम्प्रोमाइज न करणारे आपले जे क्लायंट आहेत ते असे असतात. असं का म्हणते तुमच्या लक्षात येईल. हे बघा, मला फोटो पाठवला होता आणि अशीच डिझाईन दीदी मुझे करके देना, मुझे ऐसी ही डिझाईन चाहिए म्हणून हट्ट केला होता लहान लेकरांसारखा. पर्याय नाही, पूर्ण करावा लागतो. आणि हा नेटसुद्धा मी नाही शोधणार, मुझे टाईम नाही है दीदी, आप ही देखना, मिले तो बनाना और मिलेगा जरूर. कॉन्फिडन्स बघा माझ्यावर त्यांचा किती आहे. आणि हे सगळं करता करता कामात काम काढून हा मी काल नेट आणून ठेवला होता आणि ही स्लीव्ज डिझाईनची केलेली आहे. तर त्यांना म्हटलं होतं जर नेट भेटला तर ही स्लीव्ज मी करणार बरं का, नाही तर मी नादी लागणार नाही माझ्या कामातनं. आणि त्या इथे आल्यानंतर मशीनला ब्लाऊज होतं, तर ब्लाऊज कसं शिवलं ही त्यांना क्युरियासिटी. त्यांना म्हटलं नाही दाखवणार मी, तुमचा ब्लाऊज तुमच्या इकडेच येणार आहे, त्याच्यामुळे त्याला थांबा, म्हणजे त्यांनाही सरप्राईज बघून छान वाटेल. तर त्या हसल्याने गेल्या. बाकीचं शॉपिंग करा म्हटलं तोपर्यंत हे ब्लाऊज रेडी होईल. आणि ह्या ब्लाऊजची ही जी बॉर्डर होती पुढे स्लीव्ज लावायची, त्यांना डिझाईनमध्ये हवी होती. इथे अशी ही ट्रायंगलमध्ये लागलेली थोडीशी क्रॉसमध्ये, हे बघा इथून दिसेल क्रॉस लागलेले आहे. आणि इथे ही पफ स्लीव्ज केलेली आहे. ही विदाऊट असतं ट्रान्सपरंट नेटची स्लीव्ज आहे. इथे वरती पफ दिलेला आहे आणि खाली क्रॉसमध्ये हे जॉईन केलेलं आहे. घातल्यानंतर सुद्धा ते खूपच छान दिसणार आहे.
ब्लाऊज तुम्हाला दाखवते तोपर्यंत क्लायंट आलं काउंटरला, कारण त्यांची शॉपिंग झाली होती. त्यांनाही वेळ झाला होता बघा, वाराचा अंधार पडलेला आहे आणि जवळजवळ नऊ वाजून गेले होते. तर त्यांनाही असं धीर आला जरा, जीवात जीवाला साडी समोर माझ्या मशीनवरती दिसली आणि ब्लाऊजही दिसलं. त्यामुळे ब्लाऊजला ओव्हरलॉक चालू होतं माझं, त्यामुळे दोन्ही गोष्टी आपल्या समोर आहेत, उद्या लागणार आहे, त्याच्यामध्ये त्यांना आनंद झाला. आणि फायनली ब्लाऊजचा लुक पाहिल्यानंतर त्यांना छान वाटलं की जी डिझाईन मी सांगितली होती ती फायनली टेलरांनी रेडी केलेली आहे. त्याच्यामुळे मॅडम जाम खुश होत्या. तर त्यांच्या ब्लाऊजला कॉपर कलरची लटकन हवी होती आणि कॉपर कलरची लटकन माझ्याकडे संपली होती, कारण ऑर्डर असल्या की सणासुदीला लटकन लावतात त्याच्यामुळे. मग त्यांनी शेजारी आहे का बघायला गेल्या, पण त्यांना भेटली नाही. म्हटलं ठीक आहे, नाही भेटली ब्लाऊज असंच यूज करा, तुम्हाला नेक्स्ट टाईम मी मार्केटला गेली की आणून देते. आणि गोल्डनच्या वगैरे चेक केल्या आम्ही, पण ते काही सूट होत नव्हत्या. कॉपरला गोल्डन कलर थोडासा वेगळा पडतो. त्यांच्या बाकीच्या चार साड्या होत्या त्यासुद्धा इथे मी काढून ठेवल्या. जे काही होतं ते म्हटलं आता पुन्हा देईन. आणि गोंडे करून देऊ का म्हटलं तरी म्हटलं नाही नाही, मला लटकनच लावायचे आहे, त्यामुळे आपण नंतर लावलं तरीही चालेल. मग दोरी कट न करता अशीच ठेवली आणि त्यांची बॅग शोधून त्यांना मी हे कपडे देत होते, पण त्या म्हटल्या नाही नाही, मैंने बॅग लाया है दीदी. म्हटलं छान, अतिउत्तम, असे क्लायंट असले की छान वाटते की त्यांच्या त्यांच्या तयारीमध्ये आलेत ते. तर त्यांनी ब्लाऊजची स्लीव चेक केली, लूज वाटते टाईट वाटते. म्हटलं कसं आहे, वेळ असेल तर फिटिंग चेक करा म्हणत होते, पण त्यांनाही उशीर झाला होता. त्यांची गाडी पुढे थांबली होती आणि अहो त्यांचे वेट करत होते, कारण बराच वेळ झाला होता, मार्केटमध्ये सुद्धा गर्दी होती, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा यायला बराच वेळ लागला होता.
पावणे नऊ वाजता मला वाटलं माझं आज सगळं काम पूर्ण झालेलं आहे, म्हणून मी झाडू मारायला घेतला आणि ह्या ब्लाउजांचे तुकडे दिसले मला, जे जोडून ठेवलेले कारागीरने. आणि मग मला आठवलं, अरे अच्छा, हा ब्लाऊज तुम्हाला उद्या द्यायचा आहे सकाळी लवकर लवकर ब्लाऊज द्यायचा आहे आणि उद्याचं पण टास्क मोठं आहे, त्यामुळे हे ब्लाऊज आत्ताच शिवावं लागेल. म्हटलं उद्या हो येऊन होणार नाही, सकाळी अकरा वाजता हे ब्लाऊज जर द्यायचं असेल तर अकरा बारा फार फार. माघारीण आहे, आपले व्हिडिओज बघून आली आहे आणि तिला जायचं आहे तिच्या सासरी. फिटिंग बघा किती सुंदर आले, मध्येच <laughs> फिटिंग दाखवते कारण छान आलं. आणि पफ स्लीव्ज आहे. आपले व्हिडिओज बघून आलेले हे सबस्क्रायबर आहेत मायलेकी. मग आता हे ब्लाऊज शिवलंय खरं, याला फिटिंग टाकायचं आहे. आणि आता वाजलेत दहाला फक्त दहा मिनटं कमी आहेत.
हे बघा. आणि फिटिंग टाकताना लक्षात आलं ह्या ब्लाऊजला ह्या लेस लावायचे आहेत. दोन प्रकारचे लेस आहेत वेगवेगळ्या. ही आहे गळ्याला लावायचे आहे आणि ही आहे ती लटकनवाली बाहीला लावायची आहे. तर आता या लेसला सुद्धा इकडे मध्ये स्टोन आहेत, हे बघा जवळून दाखवते. तर हे लावणं म्हणजे मला खरंच प्रचंड कंटाळा आलाय. मान बिन सगळी अशी मान पाटेक झाली आहे, जाम दुखतंय सगळं. खाली वाकणं म्हणजे कंटिन्यू असं खाली बघून लावायला लागतं आणि तेवढा स्टॅमिना माझा आत्ता नाही आहे. तर म्हटलं आता मी काही हे करत नसते, उद्या आल्यानंतर करेल. थोडासा लेट झाला तरी चालेल, त्यांना सांगेल की थोडासा वेळ लागेल, कारण शेवटी दिवसभर राबून राबून स्टॅमिना संपतो आपला, तेव्हा हे असे किचकट कामं नको वाटतात. हे त्यांनी आणलेले लेस आहे, लावल्याशिवाय पर्याय नाही, कारण सांगितलं लावायला. सो ब्लाऊजला बॅक ड्रॉप नेक आहे, boat neck plus drop neck म्हणजे बंद नेक प्लस ड्रॉप नेक म्हणू शकताय. हे बघा, आणि ते दोरी बांधलेली आहे, त्याला खाली असे गोंडे लावलेले आहेत, थोडे काठाचे राहिलेले आणि प्लेनवाले. स्लीव्हजला पफ दिलेला आहे, पुढे राऊंड नेक आहे आणि राऊंड नेकला पायपिंग दिलेला आहे. बघा प्रिन्सेस कट आहे, सुंदर झालेला आहे प्रिन्सेस कट. आणि ही स्लीव्ज आहे, तक्षशिला साडी आहे. तक्षशिला ट्रेंड असलेला, सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेली ही साडी आहे. आता हे आहे असं गुंडाळून ठेवते, बंद करेपर्यंत अजून मला दहा पंधरा मिनिटं लागतील, म्हणजे घरी जायला सव्वा दहा होत आहेत बहुतेक. तर ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली?
तर आजचा दिवस असा घाई आणि गडबडीचा संपलेला आहे, संपलेलाच आहे म्हणावं लागेल. पावणे नऊ वाजलेले आहेत आणि मी सुद्धा तुम्हाला अवतार बघून वाटत असेल की कामाने दमली आहे बिचारी, हालत झाली आज खराब. आज महत्त्वाचं हे आहे की आजच्या सगळ्या ऑर्डर गेल्या, ते महत्त्वाचं आहे. एक ब्लाऊज राहिलेला आहे, आता त्या मॅडम येऊन गेल्या, पण ब्लाऊज ॲक्च्युली हातशिलावरून आलं नव्हतं, त्यामुळे आता हे ब्लाऊज मी त्यांना कॉल करेन, उद्या येऊन घेऊन जाते. त्या म्हणतात चालेल उद्या द्या मला. आणि आता काय स्टॅमिना नाही आहे. उद्यासुद्धा खूप साऱ्या ब्लाऊजांची ऑर्डर आहे, पाच सहा ब्लाऊज आहेत आणि ते मोठ्या साईजचा आहे, प्रिन्सेस कट आहे, पॅडेड आहे, प्रत्येकाला गळा वेगळा आहे, काही स्लीवलेस आहे, काही डिझाईन आहे, असं काय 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 बरंच आहे. त्यांना सरते शेवटी शेवटच्या दिवशी ठेवलेला आहे, हरतालिकेच्या दिवशी, कारण त्यांना हरतालिकेच्या उपवासाला नको आहे किंवा काय. म्हणलं गणपतीमध्ये तुम्ही घाला आणि मस्त सजून धजून <laughs> तयार होऊन गणपती बाप्पाचं स्वागत करा म्हटलं. तर ते उद्या संध्याकाळी देणं आहे. आणि आजचा दिवस असा कामाचा गेलेला आहे, पण छान वाटतं. आजचं टास्क पूर्ण झालं. उद्या हरतालिका असल्यामुळे सगळ्या लेडीज उद्या बिझी असतात, सकाळ सकाळी त्यांना नवीन साडी घालायला लागते. आपल्यामुळे त्यांचं काम राहू नये. शेवटी राहिलेल्या मॅडम त्यासुद्धा खुश झाल्या डिझाईन बघून, आणि त्यांच्या साड्या वगैरे दिल्यानंतर फक्त ब्लाऊज राहिले, त्यांचे तीन ब्लाऊज राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना अजिबात पंधरा दिवस इकडे फिरकू नका, दहा ते पंधरा दिवस अजिबात फिरकू नका. ती म्हणजे ओके दीदी, तुम्ही पाहिला असाल, खूप गोड आहे, छान आहे. आणि
आपल्यामुळे समोरचं क्लायंट समाधान होतं, त्यांना आपलं काम आवडतं. आणि एवढ्या लांबून त्या एक मावशीसुद्धा मला जळगाववरून भेटायला आल्या. म्हणजे ॲक्च्युली ॲक्च्युली त्या त्यांच्या मुलगीकडे आल्या होत्या निगडीला. त्यांची मुलगी इथेच राहत होती आणि तळेगावमध्ये ते आता दोन तीन वर्ष झालं निगडीला शिफ्ट झालेत. तर त्यांच्याशी गप्पा मारता मारता माझंही काम झालं. साड्या त्यांच्याकडे होत्या, त्यांनीसुद्धा वेळेत आणून दिल्या. थोडीशी वेळ पुढे गेली पण ती वेळ पूर्ण झाली म्हणायची. तर आजचा असा हा दिवस पंचवीस आठ दोन हजार पंचवीस छान धमाल गेलेला आहे म्हणू शकतो, छान म्हणण्यापेक्षा. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर काय करायचं आहे माहिती आहे ना, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे स्टिच विथ सरिताला, आणि स्टिच विथ सरिता आपलं इन्स्टा पेज आहे त्याला फॉलो करायचं आहे. तिकडे सुद्धा व्हिडिओ शेअर केलेले असतात, डिझाईन शेअर केलेले असतात आणि इकडे लॉंग व्हिडिओ असतातच. सो चला, तुम्हाला सुद्धा गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आणि गणेश चतुर्थीच्या म्हणू शकता आणि हरतालिकेचा उपवास असेल तुमचा तर छान स्वस्थ राहा, मस्त खा, मस्त उपवास होऊ दे. निर्जला असेल तरी सुद्धा स्वतःची काळजी घ्या आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी छान आनंदाच्या आणि सुखाच्या जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग आता पुन्हा भेटू नवीन अशा एका छानशा व्हिडिओसोबत आणि नवीन कंटेंटसोबत. Bye bye.